आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कोरोना विषाणू संसर्गामुळे उद्भवलेल्या आर्थिक परिस्थितीचा सामना करण्यासाठी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल आत्मनिर्भर भारत तीन अंतर्गत बारा योजनांद्वारे दोन लाख पासष्ट हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं आहे. यामध्ये सव्वीस क्षेत्रातल्या रोजगार निर्मितीला प्रोत्साहन देणाऱ्या नव्या योजनांचा समावेश असून घर खरेदी करणाऱ्या मध्यम वर्गाला तसंच बांधकाम क्षेत्राला सवलत देण्यात येणार आहे. आत्मनिर्भर भारत रोजगार योजनेची घोषणा अर्थमंत्र्यांनी यावेळी केली. या अंतर्गत भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओ संलग्न आस्थापनांमध्ये पंधरा हजार रुपयांपर्यंत मासिक वेतन असलेल्या नव्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. ही योजना तीस जून दोन हजार एकवीस पर्यंत लागू राहणार आहे. पन्नासपेक्षा कमी कर्मचारी असलेल्या कंपनीनं किमान दोन अतिरिक्त रोजगार तर पन्नासपेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या कंपनीनं किमान पाच अतिरिक्त रोजगार निर्माण करणं आवश्यक असल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. कोरोना सुरक्षा योजनेअंतर्गत लस संशोधनासाठी नऊशे कोटी, ग्रामीण रोजगार वाढीसाठी गरीब कल्याण रोजगार योजनेसाठी अतिरिक्त दहा हजार कोटी, निर्यात वाढीसाठी एक्झिम बँकेला तीन हजार कोटी, देशी संरक्षण साहित्य उत्पादन, औद्योगिक पायाभूत सुविधा, औद्योगिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि हरित ऊर्जा आदींसाठी दहा हजार दोनशे कोटी मंजूर करण्यात आले आहे. देशाची अर्थव्यवस्था बळकट होत असून रोजगार वाढवण्यासाठी आत्मनिर्भर भारत योजनेअंतर्गत अनेक उपाय योजले जात असल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. नवीन आत्मनिर्भर भारत रोजगार योजना लागू केल्यामुळे कोरोना विषाणू संसर्ग प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील असं त्या म्हणाल्या. वक्फ बोर्डाच्या जमिनी किंवा मालमत्ता या खाजगी किंवा सार्वजनिक आस्थापनांना कवडीमोल दरानं भाड्यानं देण्याच्या प्रकारास आळा घालण्याच्या दृष्टीनं सुधारित भाडे कराराला मान्यता देण्यासंदर्भातला शासन निर्णय जारी करण्यात आला आहे, असं अल्पसंख्याक विकास मंत्री नवाब मलिक यांनी काल सांगितलं. खतं, बियाणं आणि औषधींच्या परवान्यांचं नूतनीकरण आणि नवीन परवाने प्रलंबित प्रकरणं आठवडाभरात निकाली काढण्यासाठी कालबद्ध नियोजन करण्याच्या सूचना कृषी मंत्री दादाजी भुसे यांनी दिल्या. कृषी विभागाच्या आढावा बैठकीत त्यांनी या सूचना केल्या. हात स्वच्छ धुणे, सामाजिक अंतर पाळणे आणि मास्कचा वापर करणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.